नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. आपल्या इथे येणाऱ्या बऱ्याच पालकांची एक तक्रार असते, ते म्हणजे आमच्या मुलाची उंची वाढत नाही. मुलांची उंची वाढण्याकरता आयुर्वेदात खूप चांगले आयुर्वेदिक वनस्पती, काही औषधं पण सांगितलेली आहेत, त्याबद्दल आपण आज माहिती घेऊयात. आयुर्वेदात काही वनस्पती जसे की अश्वगंधा आहे, शतावरी आहे, गुडूची यासारख्या वनस्पती उंची वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्यापैकी आपण अश्वगंधा या वनस्पतीबद्दल आज माहिती घेऊयात. अश्वगंधा या वनस्पतीचं लॅटिन नाव आहे वॅटेनिया सोमनिफेरा आणि तिच्या कर्माप्रमाणेच तिला काही पर्यायी नावं पण ग्रंथकारांनी दिलेली आहेत. त्यामध्ये आहे वरदा, बलदा, वराहकर्णी. तिच्या नावाप्रमाणेच ती कर्म देखील खूप छान करते. अश्वगंधा ही वनस्पती रसायन वर्गातील आहे, म्हणजेच ती आपल्या शरीराच्या पुनर्बांधणी करण्यासाठी कारणीभूत ठरते. ती मधुर तिक्त रसाची असून लघु स्निग्ध गुणधर्माची, या गुणधर्मामुळे ती वात कफ शामक अशी आहे. अश्वगंधा ही वनस्पती मेंदू, स्नायू, झोप, प्रतिकारशक्ती, हार्मोन्स या सर्व गोष्टींवर परिणाम करते आणि या गोष्टी या उंचीशी निगडीत आहेत. आपल्या शरीराची उंची वाढण्यासाठी दोन गोष्टी या कारणीभूत असतात, त्यामध्ये आहे ग्रोथ हार्मोन एक आणि दुसरं म्हणजे मांस आणि अस्थिधातूचं पोषण. ग्रोथ हार्मोन मेंदूमधील पिट्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होणारं हे हार्मोन तुमच्या उंची वाढीसाठी कारणीभूत ठरतं. त्याचप्रमाणे जर मांस आणि अस्थिधातूचं पोषण व्यवस्थित झालं तर आपल्या शरीराची उंची ही प्रमाणबद्ध स्वरूपात वाढते. अश्वगंधा ही वनस्पती शास्त्रीयदृष्ट्या उंची वाढवण्यास कशी कारणीभूत ठरते ते जाणून घेऊया. या वनस्पतीमध्ये असणाऱ्या व्हायटोनोलॉइड्स या घटकद्रव्यामुळे ते पिट्युटरी ग्लँडला सक्रिय करतात. पिट्युटरी ग्लँड सक्रिय झाली म्हणजे ग्रोथ हार्मोनचं सिक्रेशन वाढतं आणि हेच ग्रोथ हार्मोन आपल्या हाडांच्या लांबीवर आणि स्नायूंच्या वाढीवर अतिशय कारणीभूत असं ठरतं. अश्वगंधामुळे शरीरात कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन हे फास्ट होतं, चांगलं होतं, त्यामुळे बोन्स स्ट्रॉंग होतात. आणि आपण आपल्या आजूबाजूला बऱ्याच वेळा ऐकलं असेल, आपल्या आजी पणजी वगैरे म्हणायच्या की लहान बाळाचा जन्म झाला की त्याला काही दिवस सकाळी सकाळी छान तेलाने मसाज करून त्याला धुरी देऊन झोपवतात. त्या असं म्हणायच्या की बाळ जेवढा वेळ जास्त झोपेल तर त्याची वाढ चांगली होईल. याच्या मागचं शास्त्रीय कारण माहिती आहे, कारण झोपेत ग्रोथ हार्मोनचं सिक्रेशन वाढतं, त्यामुळे बाळाची उंची, वजन या दोन्ही गोष्टी वाढतात. तस याच कारणासाठी अश्वगंधा ही वनस्पती आपल्या शरीरातील कॉर्टिसोल या हार्मोनचं प्रमाण कमी करते, म्हणजेच ताणतणाव कमी करून गाढ झोप देते आणि या गाढ झोपेमुळे आपली ग्रोथची प्रोसेस ही नॅचरली घडून येते.
आश्वगंधा ही वनस्पती आपली मसल्सची पण स्ट्रेंथ वाढवते, बोनची पण स्ट्रेंथ वाढवते, शिवाय ती एक नर्वाइन टॉनिक म्हणून खूप उत्तमरित्या कार्य करते. आता आपण हे तर जाणून घेतलं की आश्वगंधा ही वनस्पती आपल्या उंची वाढीसाठी अतिशय उपयोगी आहे, पण ती घेताना घ्यावी कशी? अश्वगंधाचा औषधांमध्ये वापर करताना मेनली तिच्या मुळांचा वापर केला जातो. मार्केटमध्ये आपण याचं घ्यायचं स्वरूप आहे आश्वगंधा चूर्ण घेऊ शकतो, अश्वगंधाच्या टॅबलेट्स मिळतात, अश्वगंधाचे कॅप्सूलसुद्धा मिळतात, अश्वगंधारिष्ट नावाचं औषध देखील आहे, अश्वगंधा घृत या नावाने औषधी तूप देखील मार्केटमध्ये आहे. या सगळ्या फॉर्ममध्ये आपण ती औषधं ग्रहण करू शकतो. आपल्या Ayunirman Health Foundation मध्ये आपण लहान बालकांचा विकास या दृष्टिकोनातून त्यांची उंची वाढावी, वजन वाढावं म्हणून न्यूट्रिबल ग्रॅन्युल्स नावाचं एक औषध तयार केलेलं आहे, ज्यामध्ये आश्वगंधा हे घटकद्रव्य मुख्य आहे. त्यासोबतच शरीराच्या पोषणाला आवश्यक अशी घटकद्रव्य आपण त्याच्यात घेतली आहेत. हे औषध पण आपण आपल्या मुलांना देऊ शकतो उंची वाढण्यासाठी तसंच वजन वाढण्यासाठी देखील. नक्कीच आश्वगंधा म्हणजे उंची वाढवणारी जादूची काडी नाही. फक्त एखादं औषध घेतलं आणि बाळाची उंची वाढली असं होत नाही. त्यासोबत आपल्याला त्यांना व्यायाम करायला सुद्धा सांगायला लागेल, थोडेसे आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस सुद्धा करायला त्यांना सांगावे लागतील, जसं की जंक फूडपासून त्यांना लांब ठेवायचं, एक्सरसाइजमध्ये सूर्यनमस्कार आहे, ताडासन आहे, बास्केटबॉल सारखे गेम त्यांना खेळायला तुम्ही लावू शकता. जेवढं शरीराचं स्ट्रेचिंग होईल तेवढं उंची वाढायला मदत होईल. आश्वगंधा ही वनस्पती हार्मोनल बॅलन्स करते, बोन स्ट्रॉंग करते, झोप सुधारते तुमची आणि ताण कमी करते आणि हे चारही घटक तुमच्या उंची वाढीसाठी अतिशय उपयुक्त असे आहेत. त्यामुळे आश्वगंधा या वनस्पतीचा, या चूर्णाचा किंवा त्याच्याशी रिलेटेड औषधं घेऊन आपल्या मुलांच्या उंची वाढीला त्याचा फायदा करून घ्या. हेल्दी राहा, फिट राहा, आनंदी राहा. धन्यवाद.